सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे पन्नास एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन आणि स्वीटीची संगीत की रात तर खूपच धूमधडाक्यात सुरू झाली आणि आता अतुलने नेहासोबत एक हटके आणि दिल जीतनेवाला परफॉर्मन्स केला आणि आरव आर्यनने त्याला खांद्यावर उचलून घेतला आणि अतुल अंकल हिप हिप हुर्रे असं म्हणून जल्लोष करायला सुरुवात केली. आणि मग आता या परफॉर्मन्सनंतर पुन्हा मधू आली अँकरिंग करायला आणि ती म्हणाली, तो इस धमाकेदार परफॉर्मन्स के बाद अब हमारे सामने आ रहे हैं वर्ल्ड की सबसे शानदार और समझदार जोड़ी, जो यहाँ अपना परफॉर्मन्स दिखाएगी. आणि आता पुढचा परफॉर्मन्स आपल्यासमोर सादर करणार आहेत रिया आंटी आणि कुणाल अंकल, असं म्हणून तिनं जल्लोष केला. आणि आता तसं सगळ्यांनी पुन्हा रिया आणि कुणालच्या नावानं गजर करायला सुरुवात केली. आणि आता दोघेही स्टेजवर आले आणि रिया थोडी संकोचलेलीच होती. तिला असल्या पार्ट्यांमध्ये जाणं माहीत होतं, पण कधी परफॉर्मन्स केला नव्हता, त्यामुळे तिची काहीच तयारी नव्हती. आणि ती स्टेजवर येऊन शांत उभा राहिली. आणि खालून पुन्हा आर्यन ओरडला, come on Aatu, you can do it. मग स्वीटीसुद्धा ओरडली, मम्मी घाबरू नकोस, तू करू शकते. तरीही रिया तिचा संकोच सोडायला तयार नव्हती. आणि आता कुणाल तिला म्हणाला, रिया तू कम्फर्टेबल नाहीस का? नसेल तर मग चल खाली. आणि इतक्यात मधू म्हणाली, नाही नाही, काहीतरी केलंच पाहिजे, रिया आंटी एखादं गाणं तरी म्हणा. आणि मग रिया गाणं म्हणायला तयार झाली आणि मग तिनं माईक हातात घेतला आणि कुणालकडे बघून गाणं म्हणायला लागली, तेरा मेरा प्यार अमर, फिर क्यों मुझको लगता है डर, मेरे जीवन साथी बता, क्यों दिल धड़के रह रह कर. असं आपलं साध्या सरळ रियानं तिला शोभेल असं गाणं म्हणाली. आणि आता अर्जुन उठला आणि त्यानं पुन्हा तिला मिठी मारली. लहानपणापासून कधीच असल्या वातावरणात वाढलेली नसल्यामुळे आणि गरिबीचे खूप सगळे चटके सोसल्यामुळे तिची ही अवस्था झाली होती हे अर्जुनला माहीत होतं. तिच्यात कसलाच कॉन्फिडन्स नव्हता. आता अर्जुन थोडा भावुकच झाला. इतकी श्रीमंत घरची मुलगी असून तिने खर खूप खराब परिस्थितीत दिवस काढले होते. आणि मग अर्जुनने तिच्यावरून काही पैसे ओवाळले आणि ऑडियन्समध्ये फेकून दिले आणि गाणं म्हणाला, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है, भोली भाली जापानी गुड़िया जैसी तू, प्यारी प्यारी जादू की पुड़िया जैसी तू, मम्मी का डैडी का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. आणि आता अर्जुनने रियाला मिठीत घेतली आणि दोघे इमोशनल झाले या गाण्यानंतर. आणि इतक्यात आता कुणालने अर्जुनच्या मिठीतून खूपच चमत्कारिकरित्या रियाला खेचूनच घेतलं आणि अर्जुनपासून तिला लांब नेत गाणं म्हणायला लागला, चांद सी महबूबा होगी कब ऐसा मैंने सोचा था, हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था. आणि आता अतुल ओरडला, wow come on Kunal sir, आ और एक हो जाए. आणि कुणाल पुन्हा म्हणाला, हम तुम्हें चाहते हैं ऐसे, मरने वाला कोई जिंदगी चाहता हो जैसे, हम तुम्हें चाहते हैं ऐसे. मग आता रिया हसली तेव्हाच कुणालनं स्टेज सोडलं आणि त्या दोघांकडे बघून स्वीटी इमोशनल झाली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. आर्यनने तिच्याकडे बघितलं आणि तिला स्माईल कर म्हणून बोटांनी खुणवलं. आणि तन्वी दोघांकडे बघून तिच्या कपाळावर कौतुकानं बोटं मोडत म्हणाली, बघ अर्जुन, माझा भाऊ तुझ्या बहिणीवर किती प्रेम करतो, दोघे किती खुश आहेत ना. आणि अर्जुन त्याच्या स्टाईलमध्ये म्हणाला, जाने मन हम क्या किसी से कम है, मी तुझ्यावर प्रेम करत नाही का? आणि तन्वी म्हणाली, ते कळलं ना आता परफॉर्मन्स करताना कुणालनं रियाला किती छान सांभाळून घेतलं, आता तू मला कसं सांभाळून घेतो त्यावर सगळं डिपेंड आहे की तू माझ्यावर किती प्रेम करतो. आणि अर्जुन आता थोडा नाक फुगवून आणि त्याचं ब्लेझर झटकून म्हणाला, ओके मग मी आता तुला इथं नाही बोलणार, तिथं गेल्यावर बोलणार, इसका जवाब सीधा स्टेज पर दूंगा मिसेस अर्जुन. आणि तन्वीसुद्धा खांदे उडवून म्हणाली, देखेंगे मिस्टर अर्जुन, क्या आप में अभी भी उतना दम है, हम भी देखते हैं. आणि आता इथेच या बब्बर शेर आणि बब्बर शेरणीचं चॅलेंज लागलं. आणि अर्जुनने त्याची दोन्ही बोटं त्याच्या डोळ्यात घातली आणि तशीच ती दोन बोटं तन्वीच्या डोळ्यात घातली आणि तिला एक डॅशिंग लुक दिला. आणि मग पुन्हा आर्या मधुच्या जोडीला अँकरिंग करायला आली आणि म्हणाली, तो इस इमोशनल और क्यूट परफॉर्मन्स के बाद आता तुमच्यासमोर येणार आहे very beautiful wife and so handsome husband. तर स्टेजवर येत आहेत पुढचं कपल, अस्मिता आंटी आणि विवेक अंकल. तसं पुन्हा सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि आता अस्मिता स्टेजवर पळतच आली आणि तिनं गाणं म्हणायला सुरुवात केली. बम्बई से गई पूना, पूना से गई दिल्ली, दिल्ली से गई पटना, फिर भी न मिला सजना, फिर भी न मिला सजना. चमकाई मैंने बिंदिया, महकाया मैंने गजरा, खनकाया मैंने कंगना, फिर भी न मिला सजना. हम है राही प्यार के, हम है राही प्यार के, हम है राही प्यार के, हम है राही प्यार के. आणि मग आता तिच्या या परफॉर्मन्सनंतर विवेक तिच्याजवळ आला आणि तिला आश्वासन देत म्हणाला, हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम, जाने मन मोहब्बत की हर कसम की कसम, ना जुदा होंगे हम, हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम. असं म्हणून या गाण्यावर त्यांचा स्मूथ डान्स सुरू होता आणि सगळ्यांनी त्यांचा परफॉर्मन्स आवडून टाळ्यांचा कडकडाट केला. आणि आता आर्या आली आणि म्हणाली, wow, what a lovely performance, thank you so much Asmita aunty and Vivek uncle. तसं विवेक आणि अस्मितानं कमरेत वाकून it's my pleasure असं म्हटलं आणि तिथून निघून गेले. आणि आता आरव स्टेजवर आला आणि माईक हातात घेऊन म्हणाला, सो लेडीज अँड जेंटलमन, अब दिल थाम के बैठिए और अपने अपने कुर्सी की पेटी बांध लीजिए, क्योंकि अब आपके सामने परफॉर्म करने के लिए आने वाली है वर्ल्ड की सबसे फेमस, सबसे आइडल और हिट एंड हॉट जोड़ी, जिनके प्यार में अदाएं भी है, नज़ाकत भी है, मोहब्बत भी है और शरारत भी है, थोड़ी थोड़ी तकरार और बहुत सारा प्यार, ये इनके रिश्ते की खासियत है. आणि अतुल ओरडून म्हणाला, आरव बेटा नाम तो बताओ. आणि आरव ओरडून म्हणाला, तो अब आपके सामने आने वाली है मिस्टर अँड मिसेस अर्जुन. असं म्हणून आरव खूप ओरडला आणि सगळेच बच्चे कंपनी शिट्ट्या वाजवून वाजवून ओरडायला लागले. आणि अतुल म्हणाला, गलत आरव बेटा, गलत बोला, तू या दोघांचं खूप चुकीचं नाव घेतलं. तो लेडीज अँड जेंटलमॅन आपके सामने आ रहे हैं पिसाळलेला धूमकेतू आणि बिनशेपटाची वाघीण. तसे सगळे खूप मोठ्यानं हसले आणि टाळ्या वाजवायला सुरुवात केली. मग आता पुन्हा आर्यन ओरड ओरडला, कम ऑन डॅड, मॉम, आजचा परफॉर्मन्स सगळ्यात हटके झाला पाहिजे. तसं तन्वीने अर्जुनकडे पाहिलं आणि मग आता अर्जुन एकटा स्टेजवर गेला. आणि तन्वी चकित होऊन म्हणाली, असं काय हा डफर कुठला, दोघांनी जायचं ना स्टेजवर.
आत्ताही याचं अतुलनं पिसाळलेला धूमकेतू हे नाव घेतलं ते बरोबर केलं, तो नेहमीच पिसळलेला असतो असं म्हणून तन्वीसुद्धा स्टेजवर त्याच्या पाठीमागं गेली आणि त्याच्याकडे पाठ करून उभा राहिली. आणि आता तिला असं पाहून अर्जुन म्हणाला, मला ओ my God, इतने तेवर. आणि आता त्यानं तिच्या आत्ताच्या या ॲटिट्यूडवरच गाणं म्हणायला सुरुवात केली. टन टना टन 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 तारा, चलती है क्या नौ से ग्यारह, सुना है तेरे चाहने वाले, आगे दस है पीछे बारह, एक बार से दिल नहीं भरता, मुड़ के देख मुझे दोबारा, खड़ी खड़ी क्या देख रही है, चल हो जाए नौ दो ग्यारह. टन टना टन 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 तारा, टन टना टन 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 तारा, चलती है क्या नौ से ग्यारह असं म्हणून अर्जुनने तिचा हात पकडला आणि आता तन्वी तशीच पुढे निघाली. आणि मग पुन्हा अर्जुनने आणखीन एकदा तिचा हात पकडला आणि म्हणाला, रुक जा ओ दिल दीवाने, पूछो तो मैं जरा, लड़की है या है जादू, खुशबू है या नशा, पास वो आए तो छुके मैं देखो जरा. असं म्हणून अर्जुन, आता आपण पॅरेंट्स आहोत, आपल्या मुलाचं लग्न आहे हे विसरून अर्जुन सरांनी तिच्या उघड्या मानेवर किस केला. तशी तन्वी शहारली आणि नेहमीसारखी तिची म्हणाली, अर्जुन आर you mad? आणि पुन्हा अर्जुन गाणं म्हणायला लागला, प्रेमी आशिक आवारा, पागल मजनू दीवाना, प्रेमी आशिक आवारा, पागल मजनू दीवाना, मोहब्बत में ये नाम हमको मिले हैं, तुम्हें जो पसंद हो अजी फरमाना दिल जाना, प्रेमी आशिक आवारा. असं म्हणून अर्जुन आता तिच्या पायातच पडला आणि तन्वी लाजून हसायला लागली आणि त्याच्याजवळ गुडघ्यावर बसून म्हणाली, हाल कैसा है जनाब का, क्या ख्याल है आपका, तुम तो फिसल गए ओ ओ ओ, हम भी मचल गए आ आ आ. असं म्हणून तिने अर्जुनच्या हाताला पकडून त्याला उठवला. आणि आता त्या दोघांची तर जुगलबंदीच सुरू झाली होती. आणि जशी जशी रात्र चढत होती तशी रोमॅन्टिक गाण्याची खुमारी त्या दोघांवरही चढत होती. आणि मग शेवटी तन्वी आणि अर्जुनच्या पहिल्या भेटीला साजेचं असं गाणं म्हणत आणि तन्वीच्या नकळत तिच्या हाताला पकडून त्याने एक झटका देऊन त्याने तिला पटकन मिठीत घेतली आणि पुन्हा तशी सोडलीसुद्धा. आणि अर्जुन गाणं म्हणत खूप दिवसांनी फॉर्ममध्ये येत म्हणाला, फर्स्ट टाइम देखा तो मैं हम खो गया, सेकंड टाइम मैं लव हो गया.
फर्स्ट टाइम देखा तो मैं हम खो गया, सेकंड टाइम में लव हो गया, ये अक्खा इंडिया जानता है हम तुम पे मरता है, दिल क्या चीज़ है जानम अपनी जान तेरे नाम करता है, दिल क्या चीज़ है जानम अपनी जान तेरे नाम करता है. तसं आता या रापचिक गाण्यावर आणि अर्जुनच्या डान्सवर खुश होत सगळे बच्चे कंपनी अतुल नेहा सुद्धा स्टेजवर आले आणि त्याच्याभोवती फिरून डान्स करत म्हणाले, ये अक्खा इंडिया जानता है ये तुम पे मरता है, दिल क्या चीज़ है जानम अपनी जान तेरे नाम करता है. असं म्हणून अर्जुनने आता तन्वीला उचलून घेतलं आणि खूप हसून त्यानं तिच्या कपाळाला कपाळ, नाकाला नाक टेकवलं आणि तन्वीनं खूप लाजून स्वतःला त्याच्या स्वाधीन करत त्याच्या गळ्यात मिठी मारली. <laughs> तसा मग त्यांचा डान्स संपला आणि तन्वी अर्जुन परफॉर्मन्स संपवून आणि सगळ्यांनी त्यांच्यासाठी खूप टाळ्या वाजवायला सुरुवात केली. त्यानं तिला तशीच मिठीत उचलली आणि तिच्या खुर्चीत आणून बसवलं. आणि आरव ओरडून म्हणाला, wow uncle and aunty, what a dynamic performance. खरंच आज तर तुम्ही चार चांद लावले या संगीत सेरेमनीला. मग अर्जुनने तन्वीकडे बघितलं आणि भुवया उडवून म्हणाला, so Tanu darling, I think तुझ्या भावापेक्षा तरी मी थोडा बेटर परफॉर्मन्स केला. तुला काय वाटतं, अजूनही दम आहे की नाही माझ्यात? आणि तन्वी लाजून त्याच्या हाताला मिठी मारून म्हणाली, अर्जुन I love you. आणि अर्जुन सर त्यांच्या ॲटिट्यूडमध्ये म्हणाले, but I hate you darling. तशी ती हसली आणि त्याला चिमटा काढला आणि म्हणाली, तरी पण I love you. आणि मग त्यानंही तिच्या हातावर किस केला आणि म्हणाला, I love you so much baby. आणि तिथं अतुल आला आणि म्हणाला, काय चाललंय तुमचं? ही संगीत सेरेमनी तुमच्या मुलाची आहे, तुमची नाही. <laughs> तसे अर्जुन आणि तन्वी आणखीन खूप जास्त हसायला लागले. आणि अर्जुन अतुलच्या शब्दाची त्यालाच आठवण करून देत म्हणाला, अतुल तू काय म्हणाला ते माहीत आहे ना? ये बच्चे मन के सच्चे कैसे होते हैं? नवरा बायकोने प्रेम केलं तरच होतील ना, तरच त्यांचा जन्म होतो ना. तसं अतुल, तन्वी आणि अर्जुन आता तिघेही खूप हसले आणि तन्वीने अर्जुनला फटका दिला. आणि आता इंद्रा आला अँकरिंग करायला आणि म्हणाला, अटेन्शन प्लीज एव्हरीबडी. आणि आत्ता सगळ्यात शेवटी क्यूट, लवली, ऑसम आणि रोमॅन्टिक परफॉर्मन्स देण्यासाठी येत आहे ती जोडी ज्यांची आणि ज्यांच्यासाठी ही संगीत की रात अरेंज केली आहे. So today's we are going to present Divya and Aryan. आणि आता त्या दोघांच्या मित्रमैत्रिणींनी दिव्या आर्यन दिव्या आर्यनचा गजर करायला सुरुवात केली. थोडीशी फटाक्यांची आतिषबाजीसुद्धा झाली आणि स्वीटी आर्यनने एकमेकांकडे पाहिलं आणि स्वीटी आता आर्यनकडे न जाता कुणाल आणि रियाकडे गेली. तिनं त्या दोघांच्या डोळ्यात पाहिलं आणि त्या दोघांचेही डोळे पाण्यानं डबडबलेले होते. त्या दोघांना तसं पाहून स्वीटीसुद्धा भावूक झाली आणि तिला आर्यनसोबत परफॉर्मन्स करण्या अगोदर तिच्या आईवडिलांसाठी तिच्या भावना व्यक्त करायच्या होत्या आणि तिने त्या दोघांच्या हाताला पकडलं आणि त्यांचे हात तिने तिच्या दोन्ही गालांना लावले आणि तिच्याही डोळ्यात अश्रू आले. आणि स्वीटी आता म्हणाली, उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे, बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे, मुड़ के ना देखो दिलबरो दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो. आणि आता स्वीटी कुणाल आणि रियाच्या गळ्यात पडली आणि थोडीशी भावूक झाली. आणि आता आर्यनने तिला जास्त इमोशनल न होऊ देता तिच्याला तिच्या हाताला पकडून तिथंच गाणं म्हणाला, चल प्यार करेगी हाजी हाजी, मेरे साथ चलेगी ना जी ना जी, तू हा कर या ना कर तेरी मर्जी सोनिये, हम तुझको उठा कर ले जाएंगे, डोली में बिठा कर ले जाएंगे, हम तुझको उठा कर ले जाएंगे, डोली में बिठा कर ले जाएंगे. असं म्हणून त्याने तिचा हात घट्ट पकडला आणि तिला ओढायला लागला. आणि स्वीटीने आता त्याचा तो हात झटकला आणि तन्वीच्या मागे लपली आणि तिच्यासाठी पण गाणं म्हणाली, मैया यशोदा ये तेरा कन्हैया, मैया यशोदा ये तेरा कन्हैया, पनघट पे मेरी पकड़े है भैया, तंग मुझे करता है संग मेरे लड़ता है, राम जी की कृपा से मैं बची हाँ राम जी की कृपा से, हाँ जी हाँ राम जी की कृपा से.
असं म्हणून ती अर्जुनच्या मिठीत लाडालाडात शिरली आणि अर्जुनने तिच्या डोक्यावर प्रेमानं हात ठेवला. तिचा हात आर्यनच्या हातात दिला आणि स्टेजच्या दिशेने इशारा केला. मग आर्यन तिला स्टेजवर घेऊन गेला आणि तिला त्याचं हार्ट दाखवत म्हणाला, अब तेरे दिल में हम आ गए हैं तो तेरे दिल में रहेंगे तो तुझे अपना कहेंगे झूठा, कसम की कसम हम तेरे हैं हम, बात मेरी मान झूठे नहीं हम, तो दिल ये मेरा दिल है ये मेरा, तो तेरा घर ये नहीं है तो जगह खाली नहीं है झूठी. आणि आता असा दोघांचा परफॉर्मन्स सुरू होता आणि आर्यननं तिला मिठीत घेतली. दोघेसुद्धा खूप क्यूट वाटत होते एकमेकांसोबत आणि त्यांची ती गाण्यातून व्यक्त होणारी खट्टी मिठी तक्रार बघायला सगळ्यांना खूप आवडत होतं आणि सगळ्यांनी त्या दोघांसाठी कौतुकानं टाळ्याही वाजवल्या. आणि मग आर्यन पुढचं गाणं घेत म्हणाला, पहला नशा पहला खुमार, नया प्यार है नया इंतजार, कर लूं मैं क्या अपना हाल, ए दिले बेकरार, मेरे दिले बेकरार तू ही बता. असं म्हणून तो तिच्यासमोर आता गुडघ्यावरच बसला. आणि मग स्वीटी म्हणाली, सारी सारी रात जगाता है यही, अखियों से नींद चुराता है, सच्चे झूठे ख्वाब दिखाता है यही, हंसाता है यही, यही रुलाता है, दिल तो पागल है दिल दीवाना है, दिल तो पागल है दिल दीवाना है. असं म्हणून स्वीटीने त्याच्या डोक्यात हात फिरवून त्याचे केस विस्कटून टाकले. आणि पुन्हा आर्यन म्हणाला, रुक जा ओ दिल दीवाने, पूछो तो मैं जरा, अरे लड़की है या है जादू, खुशबू है या नशा, पास वो आए तो छुके मैं देखूं जरा. असं म्हणत आर्यन तिच्या मागे निघाला तिला टच करायला. तसं स्वीटीने त्याच्या पायावर पाय दिला आणि सगळे हसायला लागले. आणि पुन्हा आर्यन तिलाच हात जोडून म्हणाला, दिल ने ये कहा है दिल से, मोहब्बत हो गई है तुमसे, मेरी जान मेरी दिलबर, मेरा एतबार कर लो, जितना बेकरार हूँ मैं खुद को बेकरार कर लो, मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो, तुम भी मुझसे प्यार कर लो. असा आर्यन स्वीटीकडे बघून हात जोडून म्हणत होता. आणि त्याच वेळी इंद्रा तिथेच उभी राहिलेली आणि हसणाऱ्या आर्याकडे बघत होता आणि त्याच्या फिलिंग तिच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. पण तिचं तर कुणाकडे लक्षच नव्हतं आणि ती स्वीटी आणि आर्यनचा परफॉर्मन्स पाहत होती. आणि आता आर्यनने हात जोडून तिला विनंती केली त्याच्यावर प्रेम करण्याची आणि सगळेजण त्याची ती अवस्था बघून टाळ्या वाजवत होते. आणि स्वीटीसुद्धा खूप हसत होती. आणि मग ती आर्यनजवळ गेली. त्याचे डोळे तिच्या हाताने बंद केले आणि त्याचा गाल ओढून म्हणाली, किती प्रेम मी करते सांगू शकत नाही, तुझ्याविना मला एक दिवस निघत नाही, रोज रोज तुला भेटावंसं वाटतं आणि इथं तुला मला भेटायला वेळ नाही. अहो माझं थोडं ऐकून घ्या, मला नवा एक फोन घेऊन द्या, फुल आहे मनी बँकमध्ये बॅलन्स आणि नसेल तर लोन घेऊन द्या. आणि आर्यन म्हणाला, काहीच विषय नाही ग, होणाऱ्या बाळाची आई ग, माझं सारं तुझंच आहे, फक्त बोल तुला काय पाहिजे. मग स्वीटी म्हणाली, मला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे, फिरायला गाडी आणि छोटूसा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे. असं म्हणून स्वीटीने आता तिथेच उभ्या असलेल्या आर्याला जवळ घेतली. आणि आता तिच्या या थोड्या हटके गाण्यावर सगळ्यांनी खूप खूप जल्लोष केला. आणि आता शेवटी आर्यन म्हणाला, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे अगोरी आएंगे तेरे सजना. आणि स्वीटी म्हणाली, सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, चेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, ये दिल की बात अपने दिल में दबा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना. मग पुन्हा आर्यनने तिच्या हाताला पकडलं आणि शेवटचं तिला गोल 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 फिरवत म्हणाला, इश्क वाला लव हुआ है आज हमको तो ये हुआ है आज हद से ज़्यादा इश्क वाला लव. असं म्हणून त्यानं म्युझिकच्या तालावर स्वीटीला गोल गोल फिरवली आणि पुन्हा त्याच्या डाव्या हातावर घेतली, अगदी बाहुलीसारखी. आणि आता दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होते. ती त्याच्या डोळ्यात एकटक पाहत होती आणि आर्यनसुद्धा फार फार प्रेमानं तिच्या डोळ्यात पाहत होता. आणि असं एकमेकांच्या डोळ्यात पाहूनच त्यांनी त्यांचा परफॉर्मन्स आता संपवला आणि सगळ्यांनी फार जल्लोषात त्या दोघांसाठी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. तन्वी आणि रियानंसुद्धा खाली बसूनच पुन्हा त्या त्यांच्या कौतुकानं कपाळावर बोटं मोडली आणि त्यांची दृष्ट काढली. मग आता संगीत की रात्र तर संपली आणि आता सगळ्यांना वेध लागले होते ते उद्याच्या रात्रीचे, कारण उद्या होती स्वीटीची मेहंदी की रात.